रेकॉर्डिंग डायरेक्ट वाळू माफिया भाजपाचे खासदार मुना माडिक विश्वजित महाडिक यांना पाठवलं त्यांच्या पियेन त्यांच्या पिएन हे रेकॉर्डिंग व्हायरल केलं आणि त्यांनी असं भासवलं लोकांना की शरद कुळीनं छत्रपती शिवाजी महाराज असतील डॉक्टर बाबासाहेब असतील यांच्याबद्दल एकेरी भाषेत उल्लेख केला अरे तुम्हाला थोडं कळायला पाहिजे हे शरद शरदकुळी खंदाने खंदानी अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू फुले यांच्याबद्दल महाराष्ट्रात आजवर जे जी लोक एकेरी वाशीत बोलली ज्या लोकांनी अपमान केले त्यांच्या विरुद्ध एकमेव शरद कोळी पेटून उठलेला आहे एकमेव शरद कुळीने पहिल्यांदा आवाज उठवलेला अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जेवढे ज्या लोकांनी अपमान केलं ज्या कोश्यारीने अपमान केलं त्यावेळेस एकटा या शरदकुळीने त्याच्या अंगावर गेलाय लक्षात ठेवा मला अभिमान आहे अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराज असतील त्यांचा महाराष्ट्र ही डॉक्टर बाबासाहेबांचा महाराष्ट्र आहे शाहू फुलेंचं महाराष्ट्र आहे अरे यांचं मारक जर उभा करायचा असेल तर चोरीच्या वाळूची गरज काय आहे ही माणसं ही दैवत या महाराष्ट्राचे मालक आहेत मालक आणि मग त्यांना वाळू चोरून आणून त्यांचं बांधकाम करता स्मारक उभा करता अरे सरकारला काय भीक लागली आहे का फक्त आणि फक्त वाळू माफियावर मुन्ना माडकावर त्याच्या जवळच्या व्यक्तींवरती गाड्यांवरती कारवाई होते म्हणल्यानंतर त्यांनी ही षडयंत्र रचलं आहे मुळामध्ये मी पहिल्यांदाही बोललो नाही तिकडून सर्कलला तर सर्कल स्वतः म्हणलेला आहे सर्कल एकरी भाषेत बोलल्यानंतर मी त्यांना उत्तर दिलंय तरी पण कोणाच्या भावना दुखल्या असेल तर मला अभिमान आहे कारण मी बोललोच नाही त्याच्यामुळे ही होत नाही मी मनापासून सगळ्याची माफी मागतो परंतु मुन्ना महाडिक विश्वजित महाडिक तुम्ही एवढी जातीय तुमच्या डोक्यात जाती किडा वळवळ करतो ही आज आम्हाला कळलं अहो चोर ती चोर वर शिरजोर तुम्ही महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यातल्या महसूलवर नांगर फिरवला तुम्ही अविध्य वाळूसा करून तुम्ही महसूलवरती रोज दरोडा टाकताय आणि तुम्ही तुम्ही तुमचा तुमचा मुन्ना की सुजित कलेक्टरला किती वेळा फोन लावले एसपीला किती वेळा फोन लावले तहसीलवर किती वेळा दबाव आणला वर किती दबाव आणला काय तुमच्या बापाची इस्टेट नाही आणि फक्त तुम्ही ही जाणून बुजून मला बदनाम करण्यासाठी रचले मला माहीत आहे अहो बटांमधून मंगळला जायला वीस मिनिटं लागतात त्या मराठा समाज बांधवाने गाडा पकडल्यानंतर तुम्ही का नाही सांगितलं की ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला वाळू चालल्या सोडून द्या तुम्ही साडेतीन तास का गप्प बसला याचं उत्तर द्या सर्व माझ्या सर्व जाती धर्माच्या बंधूंला विनंती आहे याचा जरा तुम्ही देखील विचार करा अहो वीस मिनिटात मंगळात गाडी पोहोचणारी साडेतीन तास या माणसाने का नाही सांगितले छत्रपती शिवाजी महाराजांना वाळू टाकायचे म्हणून कारण यांच्या लक्षात आला आता कारवाई होणार आहे म्हणून त्यांनी ही डोकं लावलं आणि ही पद्धत वापरली त्यांनी षडयंत्र असलं कृपया कुणाचं मन दुखलं असेल तर मनापासून सॉरी अरे प्रत्येक वेळेस माझ्या बोलण्यात भाषणात बघा छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू फुले यांचं नाव घेतल्याशिवाय शरद कुळी भाषणाला सुरुवात करणार हे मला अभिमान आहे मला अभिमान आहे तुमच्यासारखा असा वरवरचा अभिमान दावत नाही आमच्या डोक्यात जाती किडा नाही तुमच्यासारखा लक्षात ठेवा आणि कृपया आपणास विनंती आहे सर्वांना सांगतोय मुन्ना म्हकानं त्याच्या पोरानं त्याच्या पियेनं त्याच्या बजल बक्क्यान बच्चनी का माझ्यावर षड्यंत्र असलंय मुन्ना मारकानं भीमा सहकारी साखर कारखाना खासगीकरण केला ती खाजगीकरण रद्द करण्यासाठी ह्या शरद कोळीनं पाऊल उचललंय फंटरना मी ह्या शरद कोळीनं त्या कारखान्याच्या विरोधात सगळे कागदपत्र गोळा केली ते मी माहिती अधिकार माझ्या नावावर येऊन सगळे कागदपत्र गोळा केली ती कारखाना के असेल सोलापूर असेल पुणे असेल मुंबई असेल पर्यंत जाऊन आणि मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करून त्या मुन्ना मारकाचा कारखान्याला टा चालण्याचं काम केलं आम्ही रद्द कारखाना खालीकर रद्द म्हणून त्याच्या त्यांच्या बुडाला आग लागली अहो तुम्ही रोज बटनवरून अवैध वाळूसा करून करोड रुपये मिळवता तुम्हाला लयच जर हौस आले ना छत्रपती शिवाजी महाराजांना वाळू टाकायची मुन्ना की विश्वजित महाडीस अरे एक करोड रुपये तुमच्याकडून देणगी द्या मग तुमची पाठ थपडतो तुम्ही चोरीची वाळू टाकून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांवरच प्रेम व्यक्त करता का डुप्लिकेट प्रेम व्यक्त नका जिगर पाहिजे मनापासून तुमच्यात जर दमक असेल तुमच्यात जर जिगर असेल तुम्हाला जा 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 मराठा जातीचा जा अभिमान असेल मुन्ना तर तुम्ही ताबडतोब एक करोड रुपये छत्रपती शिवाजी महाराजांना स्मारकाला तुम्ही निधी देण्यात यावा अहो <coughs> तुम्ही लोकांची दिशाभूल करून जाती ते निर्माण करून डोकी भडकवण्याचं काम करू नका ही चांगलं नाही लक्षात ठेवा आणि माझी सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे अशा लोकांवर तत्काळ कारवाई करा मला वरिष्ठ अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे किती दिवस मुन्ना मारकाचं ऐकणार मुन्ना मार्काच्या घरी तुम्ही काय कामगर्डी म्हणून काम करत नाही सालगडी म्हणून काम करत नाही लक्षात ठेवा सगळे माझ्याकडे प्रूफ आहेत ही रेकॉर्डिंग व्हायरल या इश्वजित मारकाच्या पीएन केलेले केलेल्या आहेत तुम्हाला सगळ्याला हायकोर्टामध्ये इसका दाखवल्याशिवाय सोडणार नाही लक्षात ठेवा आणि परत एकदा परत एकदा सर्व महाराष्ट्रातल्या जातीचा माझ्या कार्यकर्त्या का कुणाच्या जर भावना दुखला असेल तर मी मनापासून माफी मागतो पण लक्षात ठेवा तुम्ही जरा शरद कुळीला डोळ्यासमोर घेऊन बघा शरद कुळी असं बोलू शकेल का असं वागू शकेल का कारण माझ्या नसा नसात नसा रक्ता रक्ता छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब शाह फुले आंबेडकरांचे विचार भिनलेला आहे